महाराष्ट्रातील सर्व पंतप्रधान आवास योजना व इतर आवास योजना लाभधारकांच्या वतीने मी आज हे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं. सर्व लाभधारकांच्या वतीने माझी मागणी अशी आहे, या दा लाभधारकांना मुदतीत कर्ज कर्ज मुदतीत लाभ झाला नाही, आर्थिक लाभ झाला नाही तर हे घरं बांधू शकत नाही. आणि म्हणून या ज्यांना मुदतीत लाभ झाला नाही त्यां त्यांच्याकरता रिवाईज एस्टिमेट करून लागणारी किंमत ही वाढवून द्यावी अशी मागणी आहे. कारण सर्वच साहित्याचे भाव वाढतात आणि वाढलेल्या भावात यांना हे घर बांधणं पुरत नाही, म्हणून यांची घरं अर्धवट राहतात. तरी याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि यांचे रिवाईज एस्टिमेट करून त्याप्रमाणे यांना अर्थसहाय्य करावं. धन्यवाद.